नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना? असायलाच पाहिजे. मित्रांनो, मागीलच तुम्ही व्हिडिओ पाहिला असाल की कामगार कल्याण मंडळाचे फायदे. आपल्याला व्हिडिओ हा भाग 1 आणि भाग 2 आहे. भाग 2 यामध्ये बहुत म्हणजे खूप साऱ्या सुविधा अजून तुम्हाला काय काय हव्या असतील तर त्यामध्ये आहेत. आता काही सुरक्षा रक्षकांना प्रश्न पडले असतील की बाबा ते रजिस्ट्रेशन कसं करायचं किंवा काय, याचीसुद्धा माहिती आपण पुढे थोड्याच दिवसामध्ये आपल्या सर्वांना देऊ. ऑनलाईन तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता. आपलं surksha rakshak Mandal सानपाडामध्ये रजिस्ट्रेशन आपलं झालेलंच आहे बरं का मित्रांनो. पण व्हिडिओ हा जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचवणं फार जरुरीचं आहे आणि त्याची माहिती, खूप सारी माहिती पहा आपल्या कुटुंबासाठी, आपल्या मुलांच्यासाठी जे स्कॉलरशिप्स आहेत ते स्कॉलरशिप कशा पद्धतीने आणि किती आणि कसे आहेत त्याचा फायदा आहे. बरं, त्यांनी तेवढंच सांगितलं, ज्या ठिकाणी आपण ॲडमिशन घ्यायला जाऊ ना मित्रांनो, त्यामध्ये सुद्धा ॲडमिशनमध्ये काही पर्सेंटेज तुम्हाला सूटसुद्धा मिळते मित्रांनो. इतकं छान आहे. जे पाठ्यपुस्तकं जर खरेदी करायचं असेल तर त्याचीसुद्धा अर्धी रक्कम हे पाठ्यपुस्तकाची सुद्धा मिळते. जर तुम्ही सहल काढणार असाल, सहल कमीत कमी 40, 25 ते 40 प्रवासी म्हणजे एक दिवसाची सहल, त्या सहलीसाठी सुद्धा 350 रुपये. म्हणजे अत्यंत अशी उपयुक्त अशी माहिती मित्रांनो त्याच्यामध्ये आहे. कला क्रीडा क्षेत्रामध्ये सुद्धा आहे मित्रांनो, ते सुद्धा कसं करायचं, कशा पद्धतीनं आणि काय काय असतात ते सगळे काय माहिती त्याच्यामध्ये आहे. वेबसाईट आहे, त्या वेबसाईटमध्ये गेलात तर तीसुद्धा तुम्हाला माहिती कामगार कल्याण मंडळाची मिळतेच मित्रांनो. आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सायली मॅडम यांनी उपयुक्त अशी माहिती आपल्याला दिलेली आहे, अत्यंत उपयुक्त अशी माहिती आपल्याला आहे आणि ती माहिती आवर्जून पाहावी. चला आपण जाऊया आपल्या विषयाकडे. काय मित्रांनो, 24/2/2025 रोजी सोमवार या रोजी सह्याद्री गेस्ट हाऊसला, सह्याद्री अतिथीगृह या ठिकाणी माथाडी आणि सुरक्षा रक्षकांच्या विविध प्रश्नावरती चर्चा बैठक आयोजित झालेली आहे. आता ही बैठक आयोजित झाले म्हटल्यानंतर मित्रांनो त्यामध्ये नक्कीच माथाडींचे आणि सुरक्षा रक्षकांचे प्रश्न हे असणारच आहेत. प्रलंबित प्रश्न जे आहेत ते सुरक्षा रक्षकांचे नक्कीच आहेत आणि ते बैठक आहे. तर बैठक आयोजित कशा पद्धतीने झालेली आहे आणि त्या बैठकीमध्ये कोण कोण आहेत, बैठकीमध्ये आता मी वाचूनच दाखवतो म्हणजे बाबा चुकायला नको, कारण याच्यामध्ये सर्व <clears throat> संघटना प्रतिनिधी आहेत माथाडीचे आणि आपल्या सुरक्षा रक्षकांसुद्धा. माननीय श्री नरेंद्र पाटील, सरचिटणीस, महाराष्ट्र राज्य माथाडी ट्रान्सपोर्ट आणि जनरल कामगार युनियन यांनी पत्र दिलं होतं मित्रांनो या संघटनेनं की बाबा 18/2/2024 रोजीच्या पत्रावरती ती ही बैठक आयोजित केल्या. कामगार मंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक आयोजित आहे. त्यामध्ये हे आहेत. दुसरं नाव आहे माननीय श्री शशिकांत शिंदे, विधान परिषद सदस्य, कार्याध्यक्ष, महाराष्ट्र राज्य माथाडी ट्रान्सपोर्ट आणि जनरल कामगार युनियन.
मान्य प्रधान सचिव कामगार, कामगार आयुक्त मुंबई, सहकामगार आयुक्त माथाडी मुंबई, मान्य श्री बाबा आढाव महाराष्ट्र राज्य हमाल माथाडी महामंडळ पुणे, श्री अविनाश बाबूराव रामिष्टे सरचिटणीस अखिल भारतीय माथाडी ट्रान्सपोर्ट आणि जनरल कामगार युनियन रजिस्टर मुंबई. ओके. मान्य श्री हनुमंत बहिरट महाराष्ट्र राज्य हमाल माथाडी महामंडळ पुणे, श्री बळवंत पवार सरचिटणीस महाराष्ट्र माथाडी आणि जनरल कामगार युनियन रजिस्टर मुंबई, श्री दिनकरराव उर्फ पोपटराव पाटील सरचिटणीस अखिल महाराष्ट्र माथाडी आणि ट्रान्सपोर्ट जनरल कामगार युनियन रजिस्टर, श्री अरुण रांजणे सरचिटणीस अखिल भारतीय माथाडी सुरक्षारक्षक श्रमजीव आणि जनरल कामगार युनियन. हे झाले मित्रांनो, एवढे आहेत. आणि त्याच्यानंतर श्री लक्ष्मणराव भोसले महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक आणि जनरल कामगार संघटना, श्रीमती नंदाताई माधवराव भोसले महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक जनरल कामगार युनियन, श्री Nivrutt Dhumal transport and dock yard union Mumbai या समवेत ही बैठक आयोजित केली आहे. आता तुम्ही म्हणाल की सुरक्षा रक्षकांचे प्रश्न, अरे हो मित्रांनो, नक्कीच आपल्याला जे प्रश्न पडला असेल तर तो प्रश्न विचारणार नाही असं कसं? कामगार मंत्री महोदयांच्याकडे जे बैठक आहेत, विविध सुरक्षा रक्षकांचे प्रश्न आहेत, प्रलंबित प्रश्न सुरक्षा रक्षकांचे आहेत, बरेचसेच आपण त्याच्यावरती पत्रव्यवहारसुद्धा प्रत्येक संघटनाने आपल्या सुरक्षा रक्षक संघटनाने सुद्धा केलेले आहेत. यामध्ये माथाडींचे सुद्धा प्रश्न आहेत. माथाडींचे प्रश्न असे आहेत की मित्रांनो, त्या सुरक्षा रक्षक मंडळावरती म्हणजे त्यांनी प्रश्न असा ठेवला आहे की तिथे सुरक्षा रक्षक मंडळाचे अध्यक्ष आणि जे सेक्रेटरी सचिव आहेत ते तिथे कायमस्वरूपी त्यांना हवे आहेत प्रत्येक सुरक्षा रक्षक मंडळावरती. तसंच सुरक्षा रक्षक mathadi मंडळावरती, मग सुरक्षा रक्षक मंडळावरती सुद्धा तो प्रश्न मित्रांनो लागू पडतो की बाबा रे, महाराष्ट्रातल्या इतर जिल्ह्यामधल्या सुरक्षा रक्षक मंडळावरती जे सुरक्षा रक्षक मंडळाचे अध्यक्ष आहेत किंवा सेक्रेटरी साहेब आहेत त्यांना ॲडिशनल चार्ज दिलेला आहे. तर ॲडिशनल चार्ज न देता त्याच ठिकाणी एकच चार्ज असावा त्यांना सुरक्षा रक्षक मंडळाचा, म्हणजे ते त्या ठिकाणी जे काम आहे ते सकाळपासून संध्याकाळपर्यंत ते काम करतील. त्यांना ॲडिशनल चार्ज नसल्या कारणाने मग ते दुसरं कोणतं कामामध्ये न गुंतून राहता एकच त्यांच्याकडे जर चार्ज दिला तर ते चांगल्या पद्धतीने त्या सुरक्षा रक्षका मंडळाचं काम होईल. आणि म्हणजे असे बरेचसेच त्यांच्यामध्ये प्रश्न आहेत.
विविध प्रश्न आहेत. मग आपल्या सुरक्षा रक्षकांचा प्रश्नसुद्धा हा पण प्रश्न आपल्यामध्ये आहेच आहे मित्रांनो, की त्या ठिकाणी सुरक्षा रक्षक मंडळाचे अध्यक्ष आपल्याला स्टाफ पाहिजे आहे, स्टाफ आपल्याला अजूनपर्यंत दिलेला नाही आहे, ती मागणी आहे प्रामुख्याने. इतर जिल्ह्यामध्ये स्टाफ जर गेले सगळे सर्व ठिकाणी तर त्या सुरक्षा रक्षक मंडळाच्या कार्यकराला म्हणजे कामाला गती येईल स्टाफ आल्यानंतर. मग सुरक्षा रक्षकांचा प्रश्न पडतो की साहेब मग ते खाकी गणवेशाचं काय, ते सुद्धा विचारणार की कामगार मंत्री महोदय आपण कधी वेळ देत आहेत आणि आपल्या हस्ते कधी ते सुरक्षा रक्षकांचं खाकी गणवेशाचं वितरण आपण कधी करणार आहात, तो सुद्धा प्रश्न त्या ठिकाणी नक्कीच विचारला जाईल मित्रांनो. आपण म्हणत असाल की किमान वेतनाचं काय झालं, किमान वेतनाचं सुद्धा आपण त्या ठिकाणी प्रश्न मांडला आहे की बाबा महाराष्ट्र शासनानं 12 ऑगस्ट रोजी किमान वेतनाचा जो प्रश्न उपस्थित केला आहे तो प्रश्नसुद्धा त्या ठिकाणी आहे. आणि केंद्र शासनाने जे 29 ऑगस्टला नंतर केंद्र शासनाने जे किमान वेतनाचं आणलेलं आहे ते सुद्धा आपण तो सुद्धा प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित करणार आहेत की बाबा हे कशा पद्धतीनं आणि याचं काय कामगार मंत्री महोदयांनी पुढे काय प्रयत्न केले त्याच्यामध्ये किंवा काय बैठकं होऊन काय निकाल त्याचा येणार आहे किंवा काय नाही, तोही प्रश्न असणार आहे. आपल्या सुरक्षा रक्षकांना म्हणजे आरोग्यासाठी ESIC आहे, आपले इतर इन्शुरन्स वगैरे आहेत, तर त्याच्यावरती असे विविध प्रश्न आहेत आपल्या सुरक्षा रक्षकांचे. त्या प्रश्नावरती नक्कीच मित्रांनो आणखीन काही माझ्याकडून राहिले असतील प्रश्न चर्चेला तिथं मित्रांनो प्रश्न येतीलच. ती बैठक उद्या सोमवारी ती बैठक झाल्यानंतर त्या बैठकीमधून आणखीन काय नाविन्यपूर्ण माहिती येते ती माहिती आपल्या सर्वमोर ठेवणारच आहे मित्रांनो. आपल्या सुरक्षा रक्षक मंडळ म्हटलं तर फक्त मुंबईच नाही तर मित्रांनो महाराष्ट्रातल्या सगळ्या सुरक्षा रक्षक मंडळांचे प्रश्न असतात बरं का. आता तुम्ही म्हणाल की साहेब ते वेटिंगचं काय आहे, नक्कीच मित्रांनो रायगड जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळाचा जो प्रश्न उपस्थित झाला होता तो सुद्धा प्रश्न. आता हा रायगड जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळ म्हटल्यानंतर तुम्ही म्हणाल की साहेब इतर जिल्ह्याचं सुद्धा वेटिंगचं आहे की नाही, नक्कीच मित्रांनो. आता रायगड जिल्ह्यामधील ती घडलेली घटना आहे, उपोषण झालं त्यावेळेस मग त्याच्यावरती पत्रव्यवहार झाला, मग मंडळाने कामगार आयुक्त कार्यालयामध्ये जो पत्रव्यवहार केला त्याच्यानंतर कामगार आयुक्त कार्यालयातून सुद्धा मंत्रालयामध्ये ते पाठवलं की इतर जिल्ह्यामधल्या त्या सुरक्षा रक्षकांना वितरित करा, हा प्रश्न असल्यामुळे मग तो घ्यावा लागतो. रायगड जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळाचा जो प्रलंबित प्रश्न, मग तो प्रश्न तिथं आला तर सगळ्या जिल्ह्यांचं मित्रांनो त्याच्यामध्ये आलंच बरं का, असं नाही की फक्त तो त्या ठिकाणी ते घडलेली घटना आहे म्हणून त्यांना घ्यावं लागतं. मग सर्व जिल्ह्यामधला जो वेटिंगचा प्रश्न आहे तो मित्रांनो त्या ठिकाणी सुद्धा उपस्थित राहील की ते कसं संपवता येईल, तर कसं काय करता येईल. मग त्याच्यानंतर कामगार मंत्री महोदय म्हणतील की ह्याच्यासाठी आपल्याला सेपरेट बैठक घेऊन किंवा सर्व अध्यक्षांना ते बोलवणारच आहेत. मला असा माहिती मिळालेली आहे की मित्रांनो सर्व अध्यक्षांना ते एक वेळ बोलवून आपण बैठक घेणार आहेत कामगार मंत्री महोदय. त्यांनी आढावा तर सर्व ह्याचा घेतलेलाच आहे मंडळाचा की बाबा गणवेशाचं जे काही वाटप म्हणजे गणवेशाला कपडा जो आहे तो सर्व जिल्ह्यामधला या फेब्रुवारीच्या 28 तारखेच्या आधी पोहोचला पाहिजे असा त्यांनी त्या कपडा जो जो कोणी ठेकेदार आहे, कॉन्ट्रॅक्टर आहे, त्याला दिलेला आहे की सगळीकडे पोहोचला पाहिजे सर्व जिल्ह्यामध्ये, तर त्यांनी तसं आदेशसुद्धा दिलेले आहेत. आता प्रत्यक्षात त्या जिल्ह्याची परिस्थिती काय आहे आणि काय नाही याचासुद्धा आढावा ते घेणार आहेत. लवकरचसुद्धा तीसुद्धा बैठक मित्रांनो या ठिकाणी होईल असं अंदाज आहे. आणि मग त्याच्यातून इतर प्रश्न जे आहेत ते निघतील, त्याचं निवारणसुद्धा कामगार मंत्री महोदय करतील आणि लवकरात लवकर ते प्रश्न कसे सुटतील याचासुद्धा विचार करतील. प्रामुख्याने मित्रांनो आता तुम्ही म्हणाल की मुंबईमधल्या संघटना आहेत या, मग लक्ष्मणराव भोसले मुंबईमध्ये झाले, नंदाताई आपल्या मुंबईमधल्या झाल्या, महाराष्ट्रातले प्रश्न घेणार नाहीत का? तर नक्कीच मित्रांनो, तुम्हाला म्हटलं ना की महाराष्ट्रातले आपले सर्व जिल्ह्यातले सुरक्षा रक्षक मंडळांचे जे आपले प्रश्न आहेत की बाबा वेटिंगचा पहिला मुद्दा आहे, स्टाफ मिळाला पाहिजे, हे प्रश्न प्रामुख्याने घेणारच ना मित्रांनो, ते तर प्रश्न असणारच आहेत. इतर जिल्ह्याची परिस्थिती जी मित्रांनो आहे तिथली स्थानिक संघटनांनी घेणं फार जरुरीचं आहे. स्थानिक संघटना तिथे मैदानामध्ये उतरल्या ना मित्रांनो, मग पहा की कशा पद्धतीने तिकडे काम होतं. कारण मुंबईमधल्या सुरक्षा रक्षक संघटना म्हटलं तर इतर जिल्ह्यामध्ये ते जाणं किंवा तिथल्या काही घडामोडी होणं किंवा त्यांचा जो संपर्क असतो तो फक्त फोनवरती आणि तात्पुरता स्वरूपाचा असतो मित्रांनो. स्थानिक संघटना हे तिथंच असतात, ते रोज उठून बसून आपल्या मंडळामध्ये जाऊ शकतात, तिथे काय चाललंय, कशा पद्धतीने स्टाफ काम करतोय, काय करतोय, काम करतोय की नाही करतोय, तिथे कोणी ठेकेदार येतोय काय, तिथे अन्य कोणी येतोय काय, काय काय घडामोडी काय घडतायत, हे इथं बसून समजत नाही ना मित्रांनो. तिथल्या जे स्थानिक संघटना असतील त्यांना बरोबर ते माहिती होतं. इथं कसं माहिती होतं की बाबा हा कोण आला, तो कोणी आला, कोणी आला का नाही आला, अध्यक्षांना भेटायला कोण आला आहे की नाही. मग त्या ठिकाणी प्रामुख्याने या गोष्टी मित्रांनो स्थानिक संघटना ज्या असतात त्यांना माहिती असतं. स्थानिक संघटनांना जर अडचणी असतील तर मित्रांनो अवश्य तुम्ही या संपर्क करा. आपले भोसले साहेब आहेतच आपल्याला मार्गदर्शन करण्याकरता, ते नक्कीच या सगळ्या काही गोष्टी असं म्हणत नाहीत की तुम्ही कोणत्या संघटनेचा आहे, तुम्ही आणखीन कोणी आहात, याच्याशी मित्रांनो काही लेणं देणं कुणाचंच नसतं मित्रांनो. कधी पण तुम्ही या, पण फोन नाही करायचा. फोनवरती माणूस डिस्टर्ब होतो मित्रांनो, आणि कितपत माहिती देऊ शकतो तुम्हाला फोनवरती. फोनवरती माणूस 1-2 मिनटं तुमच्याशी बोलू शकतो, लईत लई 4-5 मिनटं बोलू शकतो. प्रत्येकजण आपापल्या कामामध्ये बिझी असतात मित्रांनो. भेट नक्की द्यायची मित्रांनो, येऊन भेटा, समोर प्रत्यक्षात तुम्ही भेटलात तर तुम्ही सखोल अशी चर्चा होते, सखोल एक चर्चा घडून येते मित्रांनो, आणि त्या ठिकाणी प्रश्नाचे उत्तर आपल्याला पटापट समोर मिळतात. त्यामुळे येऊन भेटायचं मित्रांनो, येऊन भेटला तर तुम्हाला नक्कीच त्याच्यातून मार्ग मिळेल. अडचणी भरपूरशा येत असतात मित्रांनो, अडचणीवरती मात करत आपल्याला पुढे जायचं आहे. सुरक्षा रक्षकांचे इतरही असे भरपूरसे प्रश्न आहेत मित्रांनो. कमेंट्स बॉक्समध्ये लिहा की अजून काय काय प्रश्न आहेत, आपल्याला काय काय गोष्टी अजून केल्या पाहिजेत. बरेचसे सुरक्षा रक्षक आपले कमेंट्स बॉक्समध्ये लिहित असतात मित्रांनो की ही सुविधा पाहिजे, ती सुविधा पाहिजे. त्याच्यावरती आपल्याला पत्रव्यवहार करता येतो मित्रांनो. पत्रव्यवहार करून बैठक आयोजित करता येते आणि बैठक आयोजित केल्यानंतर तो प्रश्न मार्गी कसा लागेल हे सुद्धा प्रयत्न करता येतं.
म्हणूनच मित्रांनो, आपण कमेंट्स बॉक्समध्ये लिहा की आपल्या सुरक्षा रक्षकांना कोणते कोणते प्रश्न आता भेडसावत आहेत आणि ते प्रश्न सुटले पाहिजेत कशा पद्धतीने आणि काय आणि कशा रीतीने ते सुटतील हे मीही सांगू शकत नाही. ते कामगार मंत्री महोदय आणि ज्या संघटना जे लढणार आहेत, जे प्रश्न उपस्थित करणार आहेत, ते कितपत ते लावून धरतात याच्यावरती ते निर्भर असतं मित्रांनो. आणि म्हणूनच आपण जो गणवेशाचा होता तो टप्पा आपल्या सुरक्षा रक्षकांसाठी आपण तो लावून धरला होता. कायमस्वरूपी सतत आपला पाठपुरावा होता. असं नाही की आज नाही तर 2-2 दिवसांनी, 4-4 दिवसांनी आपण जाऊन भेटायचो. सतत पाठपुरावा केल्यामुळेच त्याला गती मिळाली आणि ते आता प्रत्यक्षात उतरतं आहे मित्रांनो. आता लवकरच परिधान कधी करायला मिळणार याचासुद्धा पाठपुरावा चालूच आहे, तो सुद्धा लवकरच आपल्याला मिळेल मित्रांनो. हा जी बैठक आहे, जी बैठक झाल्यानंतरसुद्धा आपण काही प्रतिक्रिया जे कामगार प्रतिनिधी आहेत त्यांचे घेऊया आणि या समवेत सगळे काही प्रश्न माथाडीचे आणि सुरक्षा रक्षकांचे विविध प्रश्नावरती चर्चा काय होते आणि काय नाही हे आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच मित्रांनो आपल्यासमोर ठेवेन. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या. नमस्कार.